साहित्य पंढरी, आपल्या हक्काचा चॅनल साहित्य पंढरी.
नमस्कार, मी सौ सुजाता आनंद घोरपडे, राहणार वाई. माझ्या कवितेचं नाव आहे कर बदल स्वसाठी. कर बदल स्वसाठी. पावडर लिपस्टिक लावून ती नार गोड सुंदर मोहक दिसते फार. बांगड्या टिकल्या क्लिपचा भडीमार, नटण्या मुरडण्याला असावा सुमार. कधी ऐकुनी हाक अंतरीची पाहावं, सासू सासऱ्यांसाठी थोडं जगावं, त्यासाठी थोडंसं कष्ट सोसावं. असंच लेकी सुनेचं नातं घट्ट जपावं. आई बाबा आई बाबा म्हणताना खर्च नक्की करा. आजारपणात सासू सासऱ्यांचा मायेनं निदान हात तरी धरा. स्वतःवरही वेळ येईल म्हणून सेवेत राहा जरा. आप्तेष्टांसाठीही वाहू दे प्रेमाचा झरा. कर्तृत्ववान स्त्रिया आपण उंच घेतोय भरारी. रॅप पॉप रीलच्या नादात लक्ष नाही घरीदारी. पाहून विनाशाकडे तुझी वाट दुःख दाटे उरी. आनंद मिळो तुला सुखी तू सासरी माहेरी. सख्यांनो, फॅशन बिशन दुनियेचा पाश तोडून टाका. पती परमेश्वर नसेल जरी आहे तो तुझा सखा. संस्कार रीतिरिवाज गरजेचे मान त्यांचा राखा. संरक्षणासाठी कलियुगात रेष काही बंधनाची आखा. साधी असावी राहणी अन उच्च विचारसरणी. वेळेचे महत्त्व जाणा तुम्ही, समूहात नको गाराणी. तूच करता करविता सक्षम आणि राणी. तूच करता करविता सक्षम आणि राणी. ध्येय गाठण्यासाठी असावी मधुर मधुर वाणी. ध्येय गाठण्यासाठी असावी मधुर मधुर वाणी. धन्यवाद.